आम्ही आलो आहे माहूरला आणि इथं आहे अनुसया मात्याचं मंदिर. वर आलेलो आहे. किती सुंदर आहे. खूप लोकांची गर्दी आहे. रविवार दिवशी खूप गर्दी असते. आणि माकडं बघा नाही चालू करू पाणी पित आहे. आणि ह्या पायऱ्या अनुसया माताच्या पायऱ्या पाहायला कीच दम येतात. आम्ही चालू केलं आहे. आणि निसर्ग बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. तर बघा किती सुंदर आहे ना. वर आहे आणि खाली दरी असल्यासारखे आहे. हे बघा, हे मंदिर आहे अनुसया माताचं आणि हे बांधकाम चालू आहे आणखी मंदिराचे. खूप सुंदर. आणि समोर निघलो आम्ही दत्ताला. आम्ही चाललो आहे आता दत्ताला. हे दत्ताचा रस्ता. किलबिल किलबिल चालू आहे आमच्या गाडीमध्ये सध्या. आणि बघा किती सुंदर आहे. आम्ही पोचलो आता थोड्या वेळात दत्ताला. पोचलो इथे दत्ताच्या मंदिरात. अनुसया माताच्याकडं फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती म्हणून दर्शन घेतले. आणि हे समाधी आहे महाराजांच्या इथे बघू शकता, खूप साऱ्या समाधी आहेत. बघा इथं किती सुंदर आहेत ना. हे आहे दत्ताचं मंदिर. आणि इथे बघा किती सुंदर लेकरं खेळत आहे. हे दत्ताचं मंदिर आतमध्ये. आतमध्ये गेलो आम्ही दत्ता मंदिरातने. माहूरला पाहण्यासारखं खूप सारं आहे. मी काहीकच असे कॅप्चर केलेलं आहे मंदिर वगैरे, आतमध्ये परमिशन नसल्यामुळे. आता इकडे चाललो आम्ही रेणुका माताला. रेणुका माताचा काही व्हिडिओ घेतला नाही आहे आम्ही, म्हणून हा निसर्गाचा थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. कारण की तिकडं पायऱ्या पाहिल्या कीच दम येतो माणसाला आणि व्हिडिओ कधी काढा कळतच नाही, म्हणून तात्पुरता व्हिडिओ थोडासा हा निसर्गाचा.